नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांची बेछूट विधानं नवीन नाहीत. चौकीदार चोर है यापासून ते सगळ्या चोरांचे आडनाव मोदी का अशी अनेक वादग्रस्त विधानं त्यांनी केली होती. यावर न्यायालयाकडून आणि जनतेकडून त्यांना थपडाही खाव्या लागल्या. लोकसभा निवडणुका तोंडावर आल्या असताना निवडणूक आयोगाने राहुल गांधींना खडसावलंय. जाहीर वक्तव्य करताना अधिक सावध राहावं असं निवडणूक आयोगाने म्हटलंय. राहुल गांधींनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासाठी पनौती आणि खिशे कापू असे शब्द वापरले. हे प्रकरण नोव्हेंबर 2023 आहे. राजस्थानातील बारमेरमधील बायतू आणि उदयपूरमधील वल्लभनगर येथील निवडणूक सभांमध्ये राहुल गांधी म्हणाले होते, पीएम म्हणजे पनौती मोदी. भारतीय संघ साखळीतील सर्व सामने जिंकत होता, परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदी सामना पाहण्यास गेले आणि भारतीय संघाचा पराभव झाला असं राहुल गांधींना सूचित करायचं होतं. या विधानानंतर निवडणूक आयोगाने हे आचारसंहितेचे उल्लंघन मानले असून त्यांच्याकडून उत्तर मागितलंय. त्याचवेळी दिल्ली उच्च न्यायालयाने डिसेंबर 2023 मध्ये निवडणूक आयोगाला नोटीस देऊन कारवाईबाबत विचारणा केली होती. राहुल गांधी यांनी दिलेला सल्ला हा निर्देशानंतर देण्यात आला. 21 डिसेंबर रोजी दिल्ली उच्च न्यायालयानेही आयोगाला या टिप्पण्यांसाठी गांधींना बजावलेल्या नोटीसवर निर्णय घेण्याचं सांगितलं होतं. नोव्हेंबर 2023 मध्ये निवडणूक प्रचारादरम्यान काँग्रेस नेत्याने दिलेलं विधान योग्य नव्हतं असं न्यायालयाने म्हटलं होतं. कोर्टाच्या आदेशासह आणि गांधींच्या प्रतिक्रियेसह पिक पॉकेटिंग आणि पनौती टिप्पण्यांशी संबंधित प्रकरणातील सर्व तथ्ये विचारात घेतल्यानंतर निवडणूक आयोगाने गांधींना भविष्यात अधिक सावध आणि सतर्क राहण्याचा सल्ला दिलाय. पक्ष, उमेदवार आणि स्टार प्रचारकांना आदर्श आचारसंहितेचं उल्लंघन केल्याबद्दल केवळ नैतिक निंदा करण्याऐवजी कठोर कारवाईला सामोरं जावं लागेल. यापूर्वी नोटिसा मिळालेल्या स्टार प्रचारक आणि उमेदवारांनी पुन्हा आदर्श आचारसंहितेचं उल्लंघन केल्यास त्यांना कठोर कारवाईला सामोरं जावं लागेल असं त्यात म्हटलंय. काँग्रेस नेत्याने पंतप्रधानांसाठी पनौती आणि जेबकतरे असे शब्द वापरल्यानंतर निवडणूक आयोगाने गेल्या वर्षी राहुल गांधी यांना नोटीसही बजावली होती.